Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जनतेच्या हक्काचे व्यासपीठ. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजी जीवनमुक्तीच्या ॲम्ब्युलन्सचे उद्घाटन. इचलकरंजी जीवनमुक्ती सेवा संस्थेच्या नूतनीकरण केलेल्या ॲम्ब्युलन्सचे उद्घाटन मान्य श्री संतोषजी खांडेकर, मुख्याधिकारी इचलकरंजी नगर परिषद व मान्य श्री श्रीनिवास घाडगे, अप्पर पोलीस अधीक्षक इचलकरंजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. इचलकरंजी जीवनमुक्ती सेवा संस्थेचे कार्य उल्लेखनीय व कौतुकास्पद असल्याचे त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. सदरचे ॲम्ब्युलन्स श्री राज बारगीर यांनी इचलकरंजी जीवनमुक्ती सेवा संस्थेला त्यांचे बंधू पैगंबरवासी मुहाफिज अप्पालाल बारगीर यांच्या स्मरणार्थ 2010 साली दिली होती. सदर ॲम्ब्युलन्समधून आजपर्यंत संस्थेने 3000 पेक्षा अधिक रुग्णांना सेवा दिली आहे. सदरच्या ॲम्ब्युलन्समधून नैसर्गिक आपत्ती व अपघातावेळी मोफत सेवा व इतर वेळी अत्यंत अल्प दरात ना नफा ना तोटा या तत्वावर सेवा देण्यात येते. इचलकरंजी जीवनमुक्ती सेवा संस्थेने इचलकरंजी व परिसरातील कोविड-19च्या संसर्गात मृत झालेल्या लोकांवर अंत्यविधीचे अत्यंत जोखमीचे काम सुरुवातीपासूनच आजतागायत करत आले आहेत. सदरची सेवा करत असताना इचलकरंजी नगर परिषदेकडून संस्थेला मानधन देण्यात आले होते. सदरची मानधनाची रक्कम ही सर्वसामान्य जनतेची आहे व या रकमेचा लोकहितासाठीच वापर व्हावा या संकल्पनेतून सदरची रक्कम संस्थेने ॲम्ब्युलन्स नूतनीकरण व संस्था कार्यालय डागडुजीसाठी खर्च केल्याचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अनिल घोडके व संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय श्री शरद बाहेती यांनी उपस्थितांना मान्यवरांना सांगितले. सदर कार्यक्रमास गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री गजेंद्र लोहार, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री ईश्वर ओमासे, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री प्रकाश निकम, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री विकास जाधव, श्री शशिकांत ढोणे, श्री उदय पाटील तसेच डॉक्टर माननीय श्री सुनील दत्त संगेवार, आरोग्य अधिकारी इचलकरंजी नगर परिषद, विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे जिल्हा मंत्री श्री शिवाजी व्यास, श्री पंढरीनाथ ठाणेकर, श्री संतोष हत्तीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्व उपस्थितांना संस्थेचे भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. संस्थेचे सदस्य सचिन तोरसकर यांनी संस्थेने आजपर्यंत नैसर्गिक आपत्तीत, पूर परिस्थितीत, 2009 साली उसळलेल्या जातीय दंगलीत, संचारबंदी काळात व आणीबाणी परिस्थितीत केलेल्या कामाची माहिती उपस्थित सर्व मान्यवरांना दिली. यावेळी इचलकरंजी जीवनमुक्ती सेवा संस्थेचे संतोष पाटील, रवी पाटील, हर्षल पटनावर, अवधूत घोडके, आशिष घोडके, हरीश पसनूर, शरद दळवी, मंगेश कांबळे, प्रदीप मळगे, सचिन पारसे, दीपक पाटील, योगेश कदम, अंबादास बडंगे, आलोक कामत, आनंदा पाटील, मोहन आयवळे, दीपक कासार, रवी सावंत, रेखा घोडके, कविता पसनूर, लावण्य रापोळ, सुप्रिया घोडके, विमल पाटील, शकुंतला परीट इतर कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत हातकणंगले तालुका प्रतिनिधी श्री सचिन बाबरसह.
त्याचा खर्च असतो. तर ही अगदी म्हणजे ज्याचं कुणीही नसतं अशा लोकांचा ज्यावेळेला मृत्यू ओढवतो त्यावेळेला हे लोक त्याचा प्रेताचे पुढचे संस्कार करत असतात आणि त्याच्यामध्ये त्यांना कोणतंही मानधन, पगार, पैसा वगैरे काही मिळत नाही. हे अगदी ज्यांना जे त्यांना जे काही ह्याच्यामध्ये डोनेशन मिळतं त्या डोनेशनवरच त्यांचं हे पूर्णपणे कार्य चाललेलं असतं. तर शहरातील नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी सढळ हाताने त्यांना योग्य ते दान द्यावं, डोनेशन द्यावं की जेणेकरून हे जे कार्य आहे ते आणखीन चांगल्या पद्धतीने ते करू शकतील. धन्यवाद.
इचलकरंजी जीवनमुक्ती सेवा संस्था हे गेल्या काही कित्येक वर्षापासून बेवारस जी काही बेवारस डेड बॉडीज असतील त्यांच्या बाबतीत ते अंत्यसंस्कार करण्याचा आणि धार्मिक परंपरेचा मान राखून जी व्यवस्था करते अशी व्यवस्था मला वाटतं की महाराष्ट्रातल्या फारच कमी शहरामध्ये असेल कदाचित. मी आता 17-18 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मला अजून कुठे पाहायला मिळाली नाही की असे सेवाभावी तत्वावर अशी लोकं काही काम करतात. मुळात ज्यांचं कुणी नसतं त्यांना कुणीतरी आपलं म्हणायला शिकलं पाहिजे आणि तेच जीवनमुक्ती संस्था सेवा संस्था करते. म्हणजे जीवनमुक्ती बऱ्याच संस्थांची नावं सेवा संस्था असते, पण सेवा त्याच्यामध्ये किती असते हा संशोधनाचा विषय आहे. तसा जीवनमुक्तीच्या बाबतीत निश्चित नाही. हा गेल्या 4 वर्षातला माझा, 4 महिन्यातला माझा इथला इचलकरंजीमधला अनुभव आहे. गेल्या 4 महिन्यामध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी जीवनमुक्ती सेवा संस्थेनं नगरपालिकेच्या सोबत काम केलं आणि काम करत असताना त्यांचे जे काही काम करणारे स्वयंसेवक आहेत त्यांचा सहभाग आणि त्यांची वेळ देण्याची पद्धत या गोष्टी जर बघितल्या तर सगळ्यांनीच अनुकरण करण्यासारख्या निश्चितच आहे. संस्थेच्या संदर्भात बोलायचं झालं तर कुठलीही संस्था म्हणजे अशी निव्वळ नावावर किंवा निव्वळ गुडविलवर चालत नाही. त्याच्यासाठी जे इंधन लागतं, पेट्रोल लागतं, ते पण संस्थेला आवश्यक असतं. आणि त्या बाबतीत कारण संस्थेनं एक ॲम्ब्युलन्स चालवते, एक हार्श व्हेकल आहे, त्या अशा व्हेकल चालवत असताना त्यांच्यासाठी येणारा जो खर्च आहे तो खर्च जरी हे स्वनिधीमधून काही करत असतील किंवा काही लोकांकडून देणगीच्या स्वरूपात जरी होत असला तरी त्याचं प्रमाण जे बघितलं मी ते फार कमी आहे. माझी विनंती राहील की इचलकरंजी शहरातल्या दानशूर व्यक्तींना किंवा जे कोणी त्यांच्या संपर्कात येतील आणि ज्यांनी त्यांचं काम जवळून पाहिले अशा सर्व व्यक्तींना की या संस्थेला आपल्या परीनं त्यांचं काम बघून प्रत्येकाने मदत करावी. आणि इचलकरंजीकर किंवा मी व्यक्तिशः गेल्या 4 महिन्यात नगरपालिकेच्या माध्यमातून काम करताना मी इचलकरंजी जीवनमुक्ती सेवा संस्थेचा ऋणी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही, की कारण त्यांनी आमचा खूप मोठा भार जो नगरपालिकेने करायला पाहिजे होता तो खूप मोठा भार हलका केला आहे. धन्यवाद.
इचलकरंजी शहरामध्ये जीवनमुक्ती ही संस्था आहे. या संस्थेचं काम मी गेले 1.5 वर्षापासून बघत आहे. प्रत्येक सामाजिक आणि जिथं जिथं अडचण आहे अशा प्रत्येक ठिकाणी जीवनमुक्ती पहिल्या हाकेला हजर असते. आम्ही बऱ्याचदा त्यांना म्हणजे आमचा अपघात असेल, एखादं मयत असेल, ज्यावेळी फोन केला आहे त्या कमीत कमी वेळेत आम्हाला त्यांनी त्या ठिकाणी अगदी हजेरी दिलेली आहे आणि अपेक्षेपेक्षा त्यांनी जास्त प्रतिसाद देऊन आम्हाला कामात मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे लॉकडाऊनच्या काळामध्ये अगदी गरिबांना अन्न पोचवण्याच्या कामापासून ते दवाखान्यात कोणत्याही प्रकारचा रुग्ण असो किंवा मयत असो, इतरांना कसं बाबा काही लोक मयत नेत नाहीत, काही लोकांना बऱ्याच अडचणी असतात. कोविडच्या काळात कोविड पेशंट गाडीमध्ये घ्यायचं म्हटलं तरी खूप भीती होते, पण या भीतीच्या पलीकडे जाऊन जीवनमुक्ती संस्थेनं काम केलेलं आहे. यांच्या कामाची पावती म्हणजे सगळ्या शहरानं बघितलेलंच आहे काम त्यांचं. आणि जे आत्ता जीवनमुक्ती संस्थेनं खास करून जे कोविडचे जे मयत आहेत ते नेऊन स्मशानभूमीत जे चांगल्या पद्धतीनं जे काम केलेलं आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यांचं काम कायमच प्रशंसनीय आणि वक्तशीर आहे. याबद्दल मी आमच्या त्यांना आणि त्यांच्या पुढील कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.